अरे, हा तर झोपला आहे. एक काम करते, हा उठल्यावर सगळं आवरते.
चल मम्मी, मी जातो.
ठीक आहे बेटा.
दिवसभर फक्त फोन पाहिजे मम्मीला.
चला, आता हा गेला, आता मी सर्व काम करते. झाले सर्व कामं, आता मी बसते.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
काय मम्मी, सकाळी मी गेलो तेव्हा पण तू फोनवरती होती, आत्ता मी आलो तेव्हा पण तू फोनवरती आहे. दिवसभर काही काम बिम करत नाही का? फक्त फोनवर असते.
दिवसभर मी एवढं काम केलं ते नाही त्याला दिसलं, आता फोन घेऊन बसली तेच त्याला दिसलं. थांब, मी याला उद्या बरोबर सांगते.
लेकिन एक सेकंड.
उठला वाटतं, आता याच्या समोरच सगळं आवरते.
आज तर मम्मी सकाळी सकाळी काम करते.
लेकिन एक सेकंड.
मम्मी, चल मी जातो.
ठीक आहे बेटा.
आज काय मम्मी सकाळपासून कामच करते.
और अभी तो रुको.
गेला वाटतं. एक काम करते, थोडा वेळ झोपूनच घेते. आला वाटतं.
मम्मी, आज सकाळपासून तू एवढं काम करते?
मग बेटा, दिवसभर किती काम असतं. तुला वाटतं मी मोबाईलच बघत बसते.